पाईल्सचे ऑपरेशन करायचे आहे आणि भीती एकाच गोष्टीची वाटते की शौचावरील नियंत्रण जाईल. तर मित्रांनो, लेझरसारखी जी उपचार पद्धती आता आलेली आहे त्या उपचार पद्धतीमध्ये शौचावरील नियंत्रण जाण्याचा धोका हा अजिबात राहत नाही. कारण लेझर ही जी काही उपचार पद्धती आहे, ही जी टेक्नॉलॉजी आहे, यामध्ये पाईल्स काही कापून काढले जात नाही किंवा टाके टाकण्याची गरज पडत नाही. यामध्ये लेझर पद्धतीने ठराविक प्रकारची एनर्जी दिली जाते, डिलिव्हर केली जाते आणि पाईल्सचे ॲबिलिएशन होते. त्यामुळं जी एक्सटर्नल स्पिंक्टर मसल आपली शौच कंट्रोल करणारी असते तिला कुठलीही इजा केली जात नाही किंवा तिला कापाकापी केली जात नाही. त्यामुळं ज्यांना मूळव्याध आहे, पाईल्स आहे आणि त्यांना ऑपरेशनची भीती वाटते, तर अशा रुग्णांनी निश्चितपणे लेझर ट्रीटमेंट ही करून घ्यावी.